नमस्कार आगामी काळात आपल्याकडे वेगळे सण आता येणार आहेत याच्यामध्ये गणेश उत्सव आहे ईदि मिलाद आहे आपण याच्यासाठी प्रशासन म्हणून पोलीस प्रशासन म्हणून आपण तयारी केलेली आहे त्या अनुषंगाने सर्व जे आयोजक आहे गणपती मंडळ आहे सगळ्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या बैठकीमध्ये सूचना देण्यात आलेली आहे सगळ्यांना आम्ही सी सी टी व्ही लावण्याबाबतीत सूचना दिलेली आहे त्यांना विद्युतीकरण करताना त्याच्यासाठी सर्टिफिकेट घ्यायला आम्ही सूचना दिलेली आहे सगळ्या मंडळांना एक खिडकी योजनाच्या माध्यमातून परवानगी घेण्यासाठी आम्ही सगळ्यांना सूचना दिलेली आहे त्याचबरोबर आम्ही सातारामध्ये कुठेही लेझर प्लाझ्मा याचा वापर करू नये याच्यासाठी आम्ही या आदेश काढतोय कुठेही मिरवणूकमध्ये साऊंड सिस्टमचा वापर करून साऊंडची जी मर्यादा आहे त्याचं उल्लंघन होणार नाही याच्यासाठी दक्षता घेण्यासाठी सगळ्यांना सूचना देण्यात आलेली आहे आणि एकंदरीत या सगळ्या सणांच्या वातावरणामध्ये भाविकांना कुठल्या प्रकारचा त्रास होणार नाही आणि ते चांगलं पण पद्धतीने सगळे सण साजरे करतील यासाठी लागणारी सगळी मदत द्यायला प्रशासन आणि पोलीस प्रशासन हे तयार आहे आदरणीय पालकमंत्री साहेबांनी जी सूचना आहे त्या अनुषंगाने प्रत्येक मंडळाला आम्ही सिव्हिल टेस्टमध्ये आमची लोक देणार आहे निर्भया पथक सगळ्या ठिकाणी गस्त करणार आहे मोठ्या मंडळाला अंमलदारची नेमणूक आम्ही करून देणार आहे जेणेकरून महिलांना कुठल्या प्रकारचा त्रास होणार नाही महिलांना दर्शन करण्यासाठी वेगळी रांग करायला देण्यासाठी आम्ही सूचना देखील सगळ्यांना दिलेली आहे आणि एकंदरीत महिलांना मुलींना एक सुरक्षित मध्ये या सणांच्या वातावरणामध्ये दे त्यांना सहभागी होता आहेत यासाठी सगळे प्रकारची तयारी आमची झालेली आहे काय याच्यामध्ये सर्वसाधारण आपल्याकडे दहा वाजेपर्यंतची मर्यादा असते परंतु पाच जे दिवस आहे त्या तारखांना आपण बारा वाजेपर्यंत जिल्हाधिकारी महोदयाच्या आदेशान्वे आपण याच्यामध्ये परवानगी देतो याच्यामध्ये आठ तारीख अकरा तारीख बारा तारीख सोळा आणि सतरा तारीख असं पाच दिवस आम्ही बारा तारखेमध्ये बारा वाजेपर्यंत मिरवणूक किंवा साऊंड वापरायला परवानगी दिली आहे काय म्हणजे वेग वेगळ्या बैठका पोलीस स्टेशन स्तरावर झालेल्या आहेत सगळ्यांना मी आवाहन केलेलं आहे की कुणीही याच्यामध्ये साऊंड सिस्टमचा वापर करून ध्वनीची मर्यादा ओलांडणार नाही याची दक्षता त्यांनी घ्यावी परंतु जर त्याच्यामध्ये या ओलांडलं तर त्याच्यावर नक्कीच कारवाई करण्यात येईल आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल ऐकून प्रेस करायला विसरू नका विविध कंपन्यांमध्ये जॉब मिळवण्यासाठी किंवा स्वतःचा उद्योग व्यवसाय करण्यासाठी एक वर्ष कालावधीचे महाराष्ट्र शासनाचे तांत्रिक कोर्सेस साठी पाटील इलेक्ट्रॉनिक्स इन्स्टिट्यूट सातारा इलेक्ट्रिकल सुपरवायझर ऑटोमोबाईल मेकॅनिक इलेक्ट्रिकल वायरमन मोटर वाइंडिंग टू व्हीलर फोर व्हीलर मेकॅनिक कम्प्युटर ऑपरेटर कम्प्युटर हार्डवेअर आणि डिप्लोमा कोर्सेस पात्रता दहावी बारावी एसटी पाशे सोय पाटील इलेक्ट्रॉनिक्स इन्स्टिट्यूट राधिका रोड सातारा अठ्ठ्याण्णव दोनशे वीस सत्त्याण्णव शून्य एकाहत्तर एकोणीसशे शहाऐंशी पासून तंत्र शिक्षणामधील अग्रेसर संस्था पाटील इलेक्ट्रॉनिक्स इन्स्टिट्यूट E Satara.